Akkalkot तालुक्याचे लोकप्रिय आमदार सचिन दादा कल्याणशेट्टी यांच्या नेतृत्वाखाली अक्कलकोटचे कामकाजाला मोठा वेग. अक्कलकोटमध्ये पूर्णपणे रस्ता झाले, कॉन्क्रीट सिमेंटचे रस्ता, तसेच नवनवीन पाण्याची मोठमोठी टाकी, तहसील कार्यालयाच्या आजूबाजूला झाले मोठमोठे किल्ल्याच्या स्वरूपात प्लॉट्स, तसेच मोठमोठे बिल्डिंग्स देखील पाहायला मिळतो. कारण अक्कलकोट हा आमदारांच्या नेतृत्वाखाली खूप मोठा विकासाच्या दिशेने चालत असल्याचा अक्कलकोटचे दृश्य पाहिल्यावर आपणास विकासाचा विकास दिसतो. तहसील ऑफिस देखील सुंदर अशा कलाकृतीमध्ये बांधण्यात आलेला आहे. आतमधून देखील तहसील ऑफिस बिल्डिंग्स बघण्यासारखे आहे. अक्कलकोटमध्ये किल्ले, राजवाडा इत्यादी देखील खूप मोठा असा बघण्यासारखे दृश्य हा अक्कलकोटमध्ये आपणास बघायला जुनी आठवणी म्हणून किल्ले, राजवाडे, स्वामी समर्थ मंदिर इत्यादी बघण्यासारखे आपणास अक्कलकोटमध्ये आल्यास दिसेल. तसेच सिटीमध्ये देखील मोठमोठ्या प्रमाणात रस्त्याच्या कामकाज खूप मोठ्या प्र प्रमाणामध्ये कामकाजाला वेग. तसेच हे आपण बघू शकता कॉन्क्रीटची रस्ता, मोठा रस्ता चालू आहे. तसेच रस्त्याचे कामकाज आणि रस्त्याच्या आजूबाजूला पूर्णपणे स्वच्छ ठेवण्याच्या कामकाजासाठी नगर परिषद आणि तहसील ऑफिसांच्या सहाय्याने कामकाजाला मोठ्या प्रमाणात वेग आला आहे. रस्त्याच्या आजूबाजूला मोठमोठे बिल्डिंग्स, उद्योग, हॉटेल्स, तसेच पेट्रोल पंप, दवाखाना इत्यादी आणि पंचायत समितीमध्ये देखील अक्कलकोटमध्ये खूप मोठा ऑफिस मानला जातो. हे आपण पंचायत समितीचं ऑफिस हे बघू शकता. पंचायत समिती अक्कलकोट हे खूप मोठा बिल्डिंग्स. अक्कलकोटमध्ये सर्वात मोठा कामकाज म्हणजे बस स्टँड. हे नवीन बस लालपरी हे बघू शकताय आपण. बसला देखील लालपरी असा नाव दिलेलं आहे.
हे बसस्थानक अक्कलकोट. बस स्थानकावर खूप मोठ्या प्रमाणात गर्दी तसेच बस देखील आपणास पाहायला मिळणार, कारण खूप मोठा असा बस स्टॉप देखील मानला जातो. इकडे बघू शकता आपण, बस स्टॉपचा कामकाज खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे. आपण बस स्टॉपचा दृश्य हे बघू शकता आपण.